नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली एकवीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली नऊशे सत्याहत्तर नग, कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार चारशे रुपये, सरासरी दर आले एक हजार रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली बावन्न हजार सातशे पंच्याहत्तर नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली सतरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली दोन हजार चारशे नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार एकशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आले सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार आठशे पस्तीस रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा हजार रुपये, सरासरी दर आले नऊ हजार रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली सहा हजार दोनशे बावन्न, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले पाचशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली अठरा हजार शंभर नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती राहुरी. आवक आलेली अडतीस नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, जास्त सरासरी दर आले दहा रुपये.
बाजार समिती भुसावळ आवक आलेली अठरा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली एक हजार सहाशे पंचवीस नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले तेरा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली चार क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले सहा हजार रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली दोन क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये. धन्यवाद.